हॅलो मंत्री महोदय बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब होती टाकल्या सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद यांना तुम्ही पैसे तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे का सगळे निघते फक्त मंत्रीपद ते हा हॅलो दुसरं काय करणार तुम्ही का बर हमला करत नाही करा ना मंग मंत्री तुम्ही सांगा निरोप दे माझा आम्ही शहा बर निरोप देतो तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि हमला झाला पाहिजे होईल होईल सारखं अरे ऐका ना जरा इतका विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला आम्ही बी कट्टर शिवसेने बाळासाहेबांचे समजलं का शिवसेने अरे देश बघते मी देश बघते गल्लीतलं भांडण आहे का कोणत्या गल्लीत अरे त्या पाकिस्तान जवळ बी अनुवस्त्रे मग उद्या जर त्यानं भारतावर दाखल तर पुन्हा इकडचे लोक मेल लोक काय म्हणतील अरे काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मारून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण त्याला औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथे ना मग बंदूक लायसन देयसन करायला पाहिजे आधी रिका नाही का लायसन नाते थोडी मी मग ना आहे कसं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो ला आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका